जीतेंगे, जीतेंगे भाई जीतेंगे, दत्ता भाऊ जीतेंगे, जीतेंगे भाई जीतेंगे, दत्ता भाऊ जीतेंगे. दत्ता भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्ता भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
वर्धेच्या इतिहासात तसेच विदर्भाच्या इतिहासात पहिल्यांदाच तृतीयपंथी हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहे. काय विकास असणार आहे, काय नेमकी रणनीती त्यांनी आखलेली आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय विकास करणार आहे वर्धेचा इतिहासात आपण पहिल्यांदा आता उभे आहात आणि त्याचबाबत जसं आपण पाहत आहे रस्त्याचे अमृत प्रकार योजना आणि अनेक खोदून ठेवले आणि त्यानंतर अजून रस्ता बांधण्यात आला, काय विकास राहणार वर्धेचा?
सर्वप्रथम मी वर्धावासियांचे आभार मानतो आणि माझ्या पार्टीचे आभार मानतो. आम आदमी पार्टीचे, त्यांनी मला खूप मोठं मन करून ही उमेदवारी जाहीर केली. सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि माझ्या वार्डातले जे प्रभाग क्रमांक अकरामधून उभा आहे त्यांचे आभार मानतो. वर्धेमध्ये गेले दहा ते पंधरा वर्षापासून विकास नावाचा प्रकार झालेला आहे. अमृत गटर योजनेच्या नावाखाली त्यांनी मोठे गड्डे करून ठेवले, त्यांनी लाखो करोडो रुपये खर्च केले गव्हर्नमेंटनी. तो काही विकास झाला नाही, त्याला विकास म्हणता येणार नाही. तेच जर पैसे जर दुसऱ्या कुठल्या कामाला लावले असते किंवा तर ते जनतेच्या कामी पडले असते. आणि वर्ध्यात मोठा प्रश्न हा आहे की मी ज्या प्रभागामध्ये उभा आहे तो प्रभाग मार्केट एरिया आहे. तिथे बरेचसे आपले वर्धेतले, वर्धे आजू आजूबाजूचे ग्रामीण भागातले लोक मार्केटिंग करायला येतात, तर त्यांना स्त्रियांना, विशेष म्हणजे स्त्रियांना लघुशंका करण्याचा फार मोठा तिथे हे होतो. तर माझा असा सगळ्यात पहिला संकल्प आहे की तिथे त्यांच्याकरता एक बाथरूम किंवा त्यांच्याकरता एक टॉयलेट बांधावं हे एक विचार आहे. त्यानंतर नाल्याची साफसफाई आहे, स्वच्छता, पाणी. आजकाल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये लहान लहान मुलावर अत्याचार होत आहे, लहान लहान मुलावर छोट्या तीन तीन वर्षाला मुलं सोडत नाही. तर माझा असा संकल्प आहे की प्रत्येक वार्डामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावायचे, त्याच्यामुळे जे काही कृत्य करतात त्यांच्यावर एक वचक राहील आणि समाजाकरता माझ्या जेवढे होईल तेवढे कामं मी करेन.
प्रचाराला आपण निघालेले आहे, प्रतिसाद कसा आहे जनसामान्यांचा याबाबत काय?
प्रतिसाद मला चांगला आहे की कारण की वर्धावासियांना जनतेच्या मनामध्ये त्यांना काहीतरी नवल घडवायचं होतं, नवल त्यांना एक नवीन विषय त्यांना आणायचं होतं. त्याच्यामुळे मी त्यांच्यासमोर एक नवीन चेहरा म्हणून जात आहे आणि मला वर्धा पूर्णतः मला वर्धा चांगल्या तऱ्हेने ओळखतात. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की यावेळी मला माझ्या वर्ध्यावासियांवर पूर्ण विश्वास आहे, तर ते मला सपोर्ट करतील, मदत करतील.
प्रथम तर आम्हाला अभिमानास्पद ही गोष्ट आहे की वर्धा जिल्ह्यात तसेच किंवा आपल्या विदर्भातून सर्वप्रथम तृतीयपंथी उमेदवार म्हणजे रिंगणात आलेले आहे मतदानासाठी आणि ते पण नगर परिषदचा, आणि सर्व जनतेचा खूप सपोर्ट आहे. आणि आम्हाला नक्कीच आशा आहे की काहीतरी म्हणजे एक तृतीयपंथी उमेदवार म्हणून जे रिंगणात आले, पण ते काहीतरीच नक्की काहीतरी चांगलं काहीतरी करतील याची आम्हाला आशा आहे.
तसं जे आज म्हणजे नॉर्मल आतापर्यंत जे उमेदवार रिंगणात होते त्यांची तेच परंपरा, ते झाला सून झाला का मुलगा, मुलगा झाला की नातू, नातू झाला की ते, त्यापेक्षा जेव्हा समाज आमच्या तृतीयपंथी समाजाला समाज रिंगणामध्ये आहे ती एकाच व्यक्ती ती लढणार लढणार समाजासाठी, तिच्यासाठी दुसरं कोणी आहे नाही. समाज म्हणजे हा जो समाज आहे तोच आमचा एक घटक आहे, त्यांच्यासाठीच आम्ही लढू. आम्हाला कोणता परिवार नाही, आमचा परिवार कोणताच नाही, त्याच्यासाठी लढणार आणि पूर्ण मन हे करून त्यांच्यासाठी समाजासाठी पाच वर्ष काम करणार, एवढीच मला आशा आहे.